नमस्कार पालकांनो, विशेषतः वडिलांनी 13 ते 16 वयोगटातल्या म्हणजेच टीन एजमध्ये येऊ पाहणाऱ्या मुलांना ह्या गोष्टी अक्षरशः जवळ बसवून सांगायला हरकत नाही आहे. कारण आजच्या धकाधकीच्या काळात जिथे फार मोठ्या प्रमाणामध्ये बाहेरच्या जगामध्ये धोके आहेत, आकर्षणं आहेत, मोहाचे क्षण आहेत, अशा वेळेला वडीलकीच्या नात्याने बसवून मुलांना हे सांगायला काहीच हरकत नाही किंवा ज्या ज्या प्रसंगाला ते ते योग्य वाटेल त्या त्या वेळेला मुलांना हे सांगायलाच हवं की तू ज्या छोट्या छोट्या सवयी स्वतःला लावून घेतो आहेस, जसं की लवकर उठणं, लवकर झोपणं, रोजचा व्यायाम, रोज अभ्यास करणं किंवा तुझं खाणं पिणं, या सगळ्या गोष्टींमुळे, या छोट्या छोट्या सवयींमुळे तुझ्या आयुष्यामध्ये तुला खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट्स मिळतील, खूप चांगलं यश मिळू शकेल. दुसरं, मुलांना हे समजावून सांगा की परफेक्शनचा अट्टाहास करू नका, कारण परफेक्ट किंवा 100% अचूक असं काही नसतंच, ती केवळ एक कल्पना असते. त्यापेक्षा आपल्यामध्ये ज्या ॲबिलिटीज आहेत, ज्या क्षमता आहेत, त्या ओळखून त्याचा वापर करून आपली स्वतःची प्रोग्रेस किंवा प्रगती कशी करता येईल ह्याकडे लक्ष दिलं पाहिजे. तिसरी गोष्ट, पालक विशेषतः वडील पालकांनी मुलांना असं सांगितलं पाहिजे की एखाद्या मित्राची संगत तुला आवडते कारण तो श्रीमंत आहे, त्याच्याकडे तुझ्यापेक्षा जास्त चांगल्या आधुनिक गोष्टी आहेत, तो त्याच्या हातामध्ये पैसा आहे खर्च करण्यासाठी, त्याच्यावर कुठल्याही प्रकारची बंधनं नाही आहेत. मग असा मित्र आपल्याला हवा असं जरी तुला वाटत असलं तरीही जर यामध्ये तुझा मार्ग चुकत असेल तर अशा चुकीच्या मार्गासाठी चुकीच्या मित्राची निवड करणं, त्याच्याबरोबर राहण्याचा हट्ट करणं हे साफ चुकीचं आहे. जे काही तुला वाटतं स्वतःबद्दल ते नेहमीच तू ठरवलेलं चूक किंवा बरोबर असेलच याची काही खात्री नाही. तर जेव्हा तुझ्या मनात शंका येईल की मी जे काही करतो आहे ते योग्य आहे की अयोग्य आहे, तर अशा वेळेला आपल्या आईवडिलांशी जरूर संवाद कर, चर्चा कर, कारण त्यांनी तुझ्यापेक्षा अधिक पावसाळे पाहिलेत, अधिक अनुभव आहे. अशा परिस्थितीमध्ये आपल्या आयुष्यामध्ये आपण ज्या गोष्टींना प्रायोरिटी देणार आहोत त्या आपल्यासाठी बरोबर आहेत की चूक आहेत यासाठी आपण आईवडिलांचा सल्ला घेणं हे आवश्यक आहे. एक अतिशय महत्त्वाची गोष्ट अशी की तुझा फोन ही तुझी मदतही करू शकतो, तुला ज्ञान मिळवून देऊ शकतो, तुला माहिती मिळवून देऊ शकतो, वेळप्रसंगी तुझे प्रश्न सोडवण्यासाठी मदत करू शकतो, पण हाच फोन तुझं आयुष्य बरबादही करू शकतो, तुझं मन दुखावूही शकतो, तुझा वेळ वायाही घालवू शकतो. तेव्हा अशा प्रकारे फोनचा वापर कसा करायचा हे तुलाच ठरवायचं आहे.
तुझ्या ज्या भावना आहेत त्या भावनांवरती तुझ्या येणाऱ्या ज्या ॲक्शन्स आहेत, म्हणजे तुझं वागणं आणि त्या वागण्यावरती दुसऱ्यांनी काहीतरी म्हटल्यानंतर तुझ्या येणाऱ्या ज्या रिॲक्शन्स आहेत, थोडक्यात इमोशन, ॲक्शन आणि रिॲक्शन याच्यावर जर तू नियंत्रण ठेवलंस, यावर जर तू कंट्रोल ठेवलास तर तुझी आयुष्यामध्ये जास्तीत जास्त प्रगती होईल. आणि अतिशय शेवटचं आणि महत्त्वाचं म्हणजे आळस हा माणसाचा शत्रू आहे. कारण आळसामुळे आपण आयुष्यामध्ये जे उद्दिष्ट ठरवलेलं असतं त्या उद्दिष्टापासून लांब जातो. म्हणून आपणच आपल्याला आपल्या उद्दिष्टापासून लांब घेऊन जाणाऱ्या आळसापासून दूर राहायचं आहे. तेव्हा पालकांनो, विशेषतः वडीलकीच्या नात्याने थोडंसं अधिकारवाणीने टीनेजमध्ये येऊ पाहणाऱ्या मुलांशी जर वेळोवेळी हा संवाद घडवून आणलात तुम्ही, तर निश्चितपणे काही गोष्टी या मुलांना आपण सांगणं अपेक्षित आहे, आपल्याकडनं ते सांगितलं जाणं अपेक्षित आहे. तेव्हा हा रोल आपण सगळेजण छान करूया. धन्यवाद.